दाखवते बघा मी काय करते ते. एक मिनिट थांबा जरा. एकच मिनिट थांबा जरा. काय करते तुम्हाला दाखवते. वन सेकंड. मला एवढं भाकरी उलटू द्या, मला सगळं दिसेल बघा. मी तुम्हाला मगाशी बोलले ना, मी काहीतरी करते काहीतरी करते, तर मी दाखव. हां, तर माझ्या भाकरी चाललेल्या आहेत बघा. इकडं भाजी झालेली आहे, इकडे भाकरीचं पीठ मळलंय, चार भाकरी करायला म्हणलं. चपाती आहे शिल्लक बघा. संध्याकाळी पीठ मळून गरम गरम आपले चपात्या लाटता येईल. दोनच भाकरीचं पीठ आहे, दळण आणायचंय दोन आपल्याला. एक भाकरी तव्यात आहे, इथं आहेत, आणि इकडं भाजी केली आहे, मच्छी पण तळून झालेली आहे. पीठ आहे थोडंसंच. अजून एक भाकरी होईल बघा, तीन भाकरी होईल. तीन भाकरी थोडा दामटा होईल. थांबा जरा. गोल गोल. हॅलो हॅलो हाय. हे बघा भाकरी, याला भाकरी म्हणतात, भाकरी मराठी शब्द भाकरी.
काही असं पाणी लावू दे ह्या भाकरीला. हे असं करायचं, मस्तपैकी भाकरी बनवायची. तुम्हाला दाखवते बघा, मस्तपैकी फिश तळलेला आहे. थोड्या वेळाने दाखवते मला, भाकरी थापू दे मग दाखवते. झाला आता एकच भाकरी होईल बघा अवघी. अजून एक होईल म्हणा, पण बघू आता कशी मळती बघा भाकरीचं पीठ. सगळ्यांच्या इकडं असतील भाकरी बिकरी बनवत असतील लोक, आमच्या इकडे बी आम्ही बनवतो. काय करायली, काय घेऊन आली तू?
पट पट चलक ना.
आ
पट्टे माझे पट मम्मीने घेतलेली.
आ पलत घरातली बाई भाकरी.
हा, तू घेतलेली.
या फटाफट सर्वांनी ऑनलाईन, चला फटाफट भाकरी.
तर एक भाकरी बनती का नाही काय माहिती. किसी ने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया वो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, मेरे वीडियो को लाइक कीजिए. मेरा चैनल कॉमेडी चैनल है. पीठ आहे एका भाकरीचं, पण नको, बाद झालं आता. हे पीठ असंच ठेवायचं. हे बघा मच्छी आहे, मच्छी आहे. हम्म. बाळा ये खायला मच्छी.
काय?
हम्म. धर इकडे एक घास खा इकडे. हम्म. ही मी आज वेगळ्या पद्धतीने बनवली, आता मी वेगळ्या पद्धतीने बनवली. खूप दिवसांनी आणली. ऑसम. दर बाळा एक घास खा. हा दाखवते ना खाऊन तू खाते का नाही.
हे बघा माझ्या हातात काय आहे. मम्मी ही काय?
बॉल आहे, मॅजिक बॉल.
ही बॉल आहे, मॅजिक बॉल असं फेकायचं.
धर ना.
बस.
करपली थोडीशी भाकरी, पण ऑसम लागते. करपलेली भाकरी सुद्धा खूप छान लागते, भारी वाटते. तुम्हाला दाखवते बघा. या इकडे तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय ते.
कुठे गेली फिश? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.